हॅलो फ्रेंड्स वेलकम टू आवर यूट्यूब चॅनल इंग्लिश विथ रे ऑफ होप फ्रेंड्स रोज बोलली जाणारी इंग्रजी वाक्य लेस डू इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिस फ्रेंड्स आजही परत मी तुमच्यासाठी नवीन सेंटेन्सेस घेऊन आलेली आहे त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया तू नेहमी खेळत असतोस तू नेहमी खेळत असतोस यू आर ऑल्वेज प्लेईंग यू आर ऑलवेज प्लेईंग मला द्या मला द्या गिव इट टू मी गिव इट टू मी चेंडू कुठे आहे चेंडू कुठे आहे वेअर इज द बॉल वेअर इज द बॉल नेक्स्ट तू ते कापले पाहिजे तू ते कापले पाहिजे यू मस्ट कट इट यू मस्ट कट इट मी तुला किती वेळा सांगू मी तुला किती वेळा सांगू हाऊ मेनी टाईम्स शुड आय टेल हाऊ मेनी टाईम्स शुड आय टेल ती माझी चूक आहे ती माझी चूक आहे इट्स माय मिस्टेक इट्स माय मिस्टेक मला उशीर होना नहीं मला उशीर होना नहीं आय ओंट बी लेट आय ओंट बी लेट मी पाहिले नहीं मी पाहिले नहीं आय डिडंट सी आय डिडंट सी नेक्स्ट ते बरोबर आहे ते बरोबर आहे दैट्स राइट दैट्स राइट एक काम करा डू वन थिंग डू वन थिंग आजूबाजूला पाहू नका आजूबाजूला पाहू नका डोंट लूक अराउंड डोंट लूक अराउंड होय मी केले होय मी केले यस आय डीड यस आय डीड मलाही कल्पना नाही मलाही कल्पना नाही आय हॅव नो आयडिया आयदर आय हॅव नो आयडिया आयदर नेक्स्ट मला इथे काहीच किंमत नाही मला इथे काहीच किंमत नाही आय हॅव ॲब्सल्युटली नो व्हॅल्यू हिअर आय हॅव ॲबसोल्युटली नो व्हॅल्यू हिअर आम्ही बाहेर जात आहोत आम्ही बाहेर जात आहोत वी आर गोईंग आऊट वी आर गोईंग आऊट मी तुला मारीन आय विल हिट यू आय विल हिट यू आजूबाजूला पहा लूक अराऊंड लूक अराऊंड कधीही बाहेर येऊ नका नेवर कम आउट नेवर कम आउट त्याला खाऊ द्या लेट हिम ईट लेट हिम ईट मी म्हणालो छत्री कुठे आहे आय सेड वेअर इज द अम्रेला आय सेड वेअर इज द अम्रेला मी म्हणालो मी येऊ शकत नाही आय सेड आय काट कम आय सेड आय कांट कम तू अजूनही इथे का आहेस वाय आर यू स्टील हियर वाय आर यू स्टील हियर मी तुमच्यासाठी इथे आहे आय एम हिअर फॉर यू आय एम हिअर फॉर यू नेक्स्ट आपण ते सोडून द्याल का विल यू गिव इट अप व्हील यू गिव इट अप मला खात्री आहे तुम्हाला माहिती आहे आय एम शुअर यू नो आय एम शुअर यू नो मला उत्तर द्या का ॲन्सर मी वाय ॲन्सर मी वाय नेक्स्ट ते सर्व काही घेतील दे वूड टेक एव्हरीथिंग दे वूड टेक एव्हरीथिंग नेक्स्ट मी तुला सांगितले आय टोल्ड यू आय टोल्ड यू तो कुठे येतो वेअर डज ही कम वेअर डज ही कम तो हे करू शकेल का विल ही एबल टू डू धिस विल ही एबल टू डू धिस नेक्स्ट तुम्हाला जे हवे आहे तो काळजी घेईल व्हॉट एवर यू वॉन्ट ही विल टेक केअर व्हॉट एवर यू वॉन्ट ही विल टेक केअर आपण हे पुन्हा पुन्हा केल्यास आपण हे पुन्हा पुन्हा केल्यास इफ यू रिपीट दिस अगेन इफ यू रिपीट दिस अगेन मला अजूनही आठवते आय स्टील रिमेंबर आय स्टील रिमेंबर तुला आठवत असेल तर मला माहीत नाही आय डोंट नो इफ यू रिमेंबर आय डोंट नो इफ यू रिमेंबर तो पुन्हा परत येईल ही विल कम बॅक अगेन ही विल कम बॅक अगेन तुला तिला पटवून द्यावे लागेल यू विल हॅव टू कन्व्हेन्स हर यू विल हॅव टू कन्व्हेन्स हर तुम्ही सर्व बाहेर पडा गेट आऊट ऑल ऑफ यू गेट आऊट ऑल ऑफ यू तुला वचन आठवते यू रिमेंबर द प्रॉमिस यू रिमेंबर द प्रॉमिस मी तेच करेन आय विल डू द सेम आय विल डू द सेम काय चाललंय काय चाललंय वॉट इज गोइंग ऑन वॉट इज गोइंग ऑन नेक्स्ट तू आधी कुठे काम केलेस वेअर डीड यू वर्क अर्लिअर वेअर डीड यू वर्क अर्लिअर आम्ही दुसरे कोणीतरी शोधू वी विल फाईंड समवन एल्स वी विल फाईंड समवन एल्स मी अनेक ठिकाणी फिरलो आय हॅव रोंड सेवरल प्लेसेस आय हॅव रोंड सेवरल प्लेसेस कोण खोटे बोलत आहे हू इज टेलिंग लाय हू इज टेलिंग लाय फ्रेंड्स आय होप हा छोटासा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला तुमच्या डे टू डे लाईफमध्ये उपयोगाचा ठरणार आहे फ्रेंड्स व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद